रिझल्ट एक नंबर आहे म्हणलं, आभारी आहे.
<laughs> रिझल्ट एक नंबर आहे. रिझल्ट येणार हो सर, आपलं काम तसं चांगलं आहे.
हो.
आपण काय शेवटी क्वालिटीवरती तर आपण काम करतोय ना.
नाही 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 बरं का, आता मी रोज जातो ना तिकडे, तर मला रोज फरक बघायला मिळतो, म्हणजे असं
हा. हा. आमच्या बोलण्यापेक्षा साहेब कसं असतं माहितीये का, तुम्हाला स्वतःला हा अनुभव येणं गरजेचं आहे.
ते
आणि सगळ्यात महत्वाचं शेतकरी समाधानी राहिला पाहिजे, हे हे आपल्यासोबत काम केल्यानंतर एक फायदा होतो.
नाही नाही
आणि आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला घ्या घ्या म्हणणं किंवा आम्ही तुम्हाला सांगणं हे चुकीचं आहे. तुम्ही स्वतः आता अनुभवलं म्हणून तुम्हाला एक आनंद वाटतोय त्याच्यात.
दो- दोन फवारणी फक्त एकच आळवणी, एकदाच आळवणी झालंय ना ड्रिल्चिंग, एवढा रिझल्ट आहे.
हा. हा.
म्हणजे अजून त्या त्या दोन चार म्हणजे ड्रिल्चिंग करणार आहे त्यावेळेला तर मला तर म्हणजे असं बरं का, खरंच म्हणजे माणसात माणसं आणायचं काम करतायत, आभार आहे त्याबद्दल.
<laughs> नाही हो सर, तसं काय नाही. शेवटी आम्ही तर आमचं काम करतोय, पण तुमचं पण काम तेवढं आहे ना, म्हणून तर ह्या गोष्टी करतायत.
काही नाही ते नाही, शेतकऱ्यांसाठी एक तरी वरदान आहे बरं का.
आहेच की शेवटी सर. आता बघा, येणार आहे आता मी या दोन दिवसामध्ये तिकडे येतोच आहे, भेट होईलच आपली, आल्यानंतर भेटतो मी तुम्हाला.
हो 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 नक्की नक्की, चालेल चालेल, ओके, आभार आहे.
चालेल चालेल सर, ओके. ओके. हा.
ओके.